सत्ताधारी पक्षातील भाजपचे पुण्यातील विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून त्यांची हत्या झाल्यानं पुण्यात खळबळ उडाली आहे. सतीश वाघ असं त्यांचं नाव असून यवत गावच्या हद्दीत त्यांचा मृतदेह सापडलाय. या घटनेनं परत एकदा पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. बोर्ड परीक्षेचे सर्वकष माहिती होण्याच्या दृष्टीने तसेच येणाऱ्या परीक्षेचे आवश्यक पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीने विभागातील प्रत्येक जिल्ह्यात दोन टप्प्यात बैठकांचे आयोजन केले असल्याची माहिती कोल्हापूर मंडळाचे विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. 10वी व 12वी बोर्ड परीक्षेतील गुणवत्ता वाढवणे आणि परीक्षा कॉपीमुक्त व गैरप्रकारमुक्त करण्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर विभागीय मंडळाने तिन्ही जिल्ह्यात दोन टप्प्यात शाळा प्रमुखांच्या बैठकांचे आयोजन करण्यात आलं. प्रवासी मजुरांच्या एका केसवर युक्तिवाद करताना न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्या खंडपीठाने अजून कधीपर्यंत मोफत रेशन दिलं जाणार आहे, रोजगार निर्मितीवर काम केलं जाणार आहे की नाही, असं म्हणत केंद्र सरकारला चांगलंच सुनावलंय. आपल्याकडे प्रवासी मजुरांसाठी रोजगाराच्या संधी, रोजगार आणि तत्सम संधीवर काम का केलं जात नाही, असा सवाल उपस्थित केला जातोय. मुंबईमध्ये कुर्ला LBS मार्गावरच्या मार्केटमध्ये भरधाव वेगानं शिरलेल्या बेस्ट बसनं अनेकांना धडक दिली आहे. यामध्ये बसनं अनेक पादचाऱ्यांना चिरडलं. या अपघातात 50 जण गंभीर जखमी झाले असून 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. बेस्ट बस चालकाला ताब्यात घेण्यात आलं असून पोलिसांनी त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या राज्यात पहिल्यांदाच पुणे येथे आर्मी डे परेड 2025 निमित्त येत्या 12 डिसेंबर रोजी विजय दिवस साजरा केला जाणार आहे. त्यासाठी अल्ट्रा मॅरेथॉनचे सूक्ष्म नियोजन करा, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी दिल्या आहेत. मुख्यालय दक्षिण कमान पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली 109 TA battalion Maratha light इन्फंट्रीच्या वतीने येणाऱ्या विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनच्या आयोजनाबाबत निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. कोल्हापुरातील दिव्यांग सांस्कृतिक सोहळ्याच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाने दिव्यांगांसाठी स्तुत्य उपक्रम राबवला असून यामुळे दिव्यांगांचे कौशल्य जगासमोर येण्यास मदतच होईल. दिव्यांगांच्या कल्याणासाठी प्रशासन आवश्यक ते पाठबळ देईल, अशी ग्वाही प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली.
हिंदुत्व एक बिमारी आहे असं वादग्रस्त विधान मेहबूबा मुफ्ती यांची मुलगी इल्तिजा मुफ्ती यांनी केलं होतं. त्यावरून नवनीत राणा ह्या चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. हिंदुइझम काय आहे हे मेहबूबा मुफ्तीची मुलगी सांगेल काय, असा सवाल नवनीत राणांनी उपस्थित केलाय. हिंदुइझम जय श्रीरामपासून ज्यांना विरोध असेल अशांना, ज्या देशाप्रती प्रेम आहे त्यांना पाकिस्तानात रवाना करावं, असं नवनीत राणा म्हणाल्या. मुंबईसारख्या शहरांमध्ये इतकी विचित्र घटना घडते. एक ड्रायव्हर इतक्या लोकांना चिरडत नेतो, त्याचा जीव घेतो, एकही साधी गोष्ट नाहीये आणि त्यामुळे प्रशिक्षण देणाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी संजय शिरसाट यांनी केली. मुंबईमध्ये कुर्ला LBS मार्गावरच्या मार्केटमध्ये भरधाव वेगानं शिरलेल्या बेस्ट बसनं अनेकांना धडक दिली. या प्रकरणावर ते बोलत होते. सिरियाच्या सुरक्षतेसाठी सरकार आणि सैन्य नाहीये. बंडखोरांनी सिरियाचा ताबा घेतल्यानंतर इस्रायलने गोलान हाईट्सला लागून असलेल्या सिरियाई क्षेत्राचा ताबा घेण्यास आपला दबदबा निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. मागच्या 48 तासात इस्रायलने सिरियामध्ये जवळपास 300 एअर स्ट्राईक्स केले आहेत. त्यात सिरियाचा एअरफोर्स आणि एअर डिफेन्स नेटवर्क पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. जवळपास सर्व विमानं, हेलिकॉप्टर्स आणि एअर डिफेन्स सिस्टीम या हल्ल्यात उद्ध्वस्त झाली आहेत. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात शनिवारी 7 डिसेंबरपासून 100 दिवसीय क्षयरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. ही मोहीम 24 मार्च 2025 रोजी जागतिक क्षयरोग दिन रोजी संपणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी दिली आहे.